महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात MAHATET या परीक्षेसाठी नोटिफिकेशन अधिसूचना आलेली आहेच आणि या परीक्षेचा अभ्यास करूनच तुम्ही सर्वजण शिक्षक या पदासाठी पात्र होणार आहात. शिक्षक होण्यासाठी ही पात्रता परीक्षा अतिशय महत्त्वाची आहे आणि म्हणूनच या परीक्षेसाठी पेपर क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2 याचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी Mulani sir, Mahemud Mulani online education या चॅनलच्या माध्यमातून MAHA TETच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांचं चॅनलच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. इथून पुढे 10 नोव्हेंबरपर्यंत किंबहुना त्यानंतर काही विद्यार्थ्यांनासुद्धा या सर्व व्हिडिओचा प्रचंड फायदा होणार आहे, कारण संपूर्ण अभ्यासक्रमाप्रमाणे हे आपले व्हिडिओज इथून पुढे येणार आहेत. पाहत राहा. 10 नोव्हेंबरपर्यंत नक्कीच तुमची तयारी पूर्ण होऊन जाईल. इथं ज्याप्रमाणे लिहिलेलं आहे मिशन 90+, याचा अर्थ आपल्याला 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे आहेत. अगदीच तुम्हाला काहीच माहीत नसेल याचा अर्थ बेसिकपासून शून्यापासून आपण सुरुवात करणार आहोत आणि येत्या 2 महिन्यांमध्ये आपण TET pass होण्यापर्यंतचा म्हणजे आपण पात्र होण्यापर्यंतचा अभ्यास नक्कीच करणार आहोत. चला तर मग पाहूया आपल्या या व्हिडिओमध्ये पेपर क्रमांक 1. अर्थात तुम्हाला हे सगळं माहिती आहे, तरीही काही गोष्टी सुरुवातीला सांगणं गरजेचं असतं, त्यानुसार मी हे सांगतोय की आत्ताच 9 तारखेला म्हणजे सोमवारी अधिसूचना आली, तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात केलीत, फॉर्म तुम्ही भरता आहात. त्याचबरोबर अभ्यासक्रम काय आहे, कोणत्या भागाला किती गुण आहेत हेही पाहणं गरजेचं आहे. यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी अध्यापन करण्यासाठी म्हणजेच ज्यांचं D.Ed झालेलं आहे त्यांना हा पेपर देता येऊ शकतो. पेपर क्रमांक 1 यामध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 30 प्रश्न 30 मार्कांसाठी. भाषा क्रमांक 1 सक्तीची आहे आणि अर्थात ही भाषा क्रमांक 1 जी आहे ती प्रामुख्यानं, अर्थात तुमचं मीडियम काय होतं याच्यानुसार ती भाषा बदलू शकते, परंतु इथं मात्र आपण ही भाषा नॉर्मल बाकीचे जे विद्यार्थी आहेत सगळे त्यांच्यासाठी आपण ही भाषा लिहिणार आहोत, ते आपण इथं लिहू शकतो. अशा प्रकारे ही भाषा घ्यायची आहे ती प्रामुख्यानं आपण महाराष्ट्रामध्ये राहणारे प्रामुख्यानं विद्यार्थी आपण म्हणूयात की मराठी भाषा आपण घेतो आहोत. अर्थात जे विद्यार्थी उर्दू माध्यमाचे वगैरे आहेत ते उर्दू माध्यम या ठिकाणी घेऊ शकतात. भाषा क्रमांक 2 जी आहे सक्तीची असते, ती भाषा क्रमांक 2 सक्तीची इंग्रजी ही भाषा असते आणि या दोन भाषा मात्र सर्वांनाच कंपल्सरी आहेत. 60 मार्कांसाठी 30 अधिक 30 60. कॉमन भाग ज्याला आपण म्हणतो तो सगळा हाच असतो, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, भाषा क्रमांक 1 मराठी, भाषा क्रमांक 2 इंग्रजी. आणि यानंतर मात्र पुढं फरक होत गेलेला आहे. पहिली ते पाचवीसाठी गणित आणि परिसर अभ्यास असे 30-30 मार्कांसाठी वेगवेगळे दोन भाग आहेत. अर्थात परिसर अभ्यास जो काही अभ्यास आहे तो तिसरी, चौथी आणि पाचवीच्या अभ्यासक्रमाच्या पातळीपर्यंतच विचारावं असं नाही, त्याच्या पुढचाही अभ्यास ते विचारू शकतात. त्यानंतर ज्यांचं B.Ed झालेलं आहे ते सगळे माझे सहकारी शिक्षक पेपर क्रमांक 2 आणि त्याबरोबर पेपर क्रमांक 1 सुद्धा देऊ शकतात. पुन्हा याच्यासाठी वेळ आहे 150 मिनिटे. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र मगाशी आपण पाहिलं त्याप्रमाणेच भाषा क्रमांक 1 मराठी, भाषा क्रमांक 2 इंग्रजी यांना प्रत्येकी 30 मार्क. आणि त्यानंतर मात्र इथं 2 भाग वेगळे वेगळे झालेले आहेत. गणित विज्ञान यांना 60 मार्क आपल्याला एकदमपणे घ्यायचे आहेत, किंवा सामाजिक शास्त्रे म्हणजे याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, पंचायत राज हे सगळं आलं, त्यासाठी 60 मार्क आहेत. म्हणजे तुम्ही वरचे 3 विषय तर कंपल्सरी आहेतच, त्याबरोबर तुम्ही जर BSc B.Ed असाल तर गणित विज्ञान निवडायचं आहे, BA B.Ed असाल तर सामाजिक शास्त्र निवडायचं आहे आणि त्यातला भाग तुम्हाला जास्त अभ्यासायचा आहे. इथून पुढच्या अनेक व्हिडिओजमध्ये आपण तो भाग अभ्यासणार आहोत. जनरल कॅटेगरीसाठी 150 पैकी 90 मार्क्स मिळणं आवश्यक आहे. अर्थात म्हणूनच वरती मी टार्गेट टाकताना ठेवलं होतं मिशन 90+. या मिशन 90+नुसार आपण 90+ मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अभ्यासक्रमामध्ये कोणकोणते भाग आहेत ते आपण पाहतोय. त्यामध्ये शैक्षणिक मानसशास्त्र, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हे जरी असलं तरी काही गोष्टी आत्ता लगेच क्लिअर करणं सांगणं गरजेचं आहे. या नंतरच्या काही व्हिडिओजमध्ये आपण क्रमाने दररोज काही व्हिडिओज पाहणार आहोत, त्यामध्ये आपले मुद्दे काय असणार आहेत ते समजून घ्या. यामध्ये आपण यापूर्वी आलेले प्रश्न, आतापर्यंतच्या परीक्षा झाल्या 2013, 2014, 2017, 19 आणि 21 या सगळ्या परीक्षांमधले यापूर्वी आलेले प्रश्न पाहणार आहोत. त्या प्रश्नाचं उत्तराचं स्पष्टीकरण, तो त्याचं उत्तर ते कसं आलं, पर्याय क्रमांक 1, 2, 3, 4 पैकी कोणता पर्याय बरोबर आहे आणि तोच का बरोबर आहे, सगळेच पर्याय बरोबर वाटतायत त्यातून तो बरोबर का आहे याचं स्पष्टीकरण सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं जाईल. त्यानंतर अशा प्रकारच्या प्रश्नांसाठी अभ्यास नेमका कोणता करायचा त्याला आपण कंटेंट म्हणतो. मग ते गणितामध्ये असेल, विज्ञानमधलं असेल, इतिहासमधलं असेल किंवा भाषेमधलं असेल किंवा आपल्या अध्यापनशास्त्राबद्दल असेल, मानसशास्त्राबद्दल असेल, त्याचा नेमका अभ्यास काय करायचा, आपल्याला ते कंटेंट कुठं होतं हेही तुम्हाला सांगितलं जाईल. त्या प्रकारच्या कंटेंटचा तुम्ही आणखी अभ्यास करणं गरजेचं आहे हेही सांगितलं जाईल. आणि त्याच प्रकारचे अजून सरावासाठी प्रश्न तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये शेवटी दिलेले असतील. त्याचबरोबर तुम्ही नुसत्या व्हिडिओवर अवलंबून न राहता काही वाचनाचे मुद्दे तुम्हाला जे गरजेचे आहेत तेही सांगितले जातील. ते जर तुम्ही त्या त्या दिवशी वाचले, अभ्यास केला तर तुम्हाला 100% या परीक्षेमध्ये 90+ मिशन जे आपलं आहे ते पूर्ण होऊ शकतं. त्याचबरोबर अशा प्रकारचे व्हिडिओज, अशा प्रकारची माहिती, काही नोट्स, काही चाचणी परीक्षा ज्याला आपण म्हणूयात ऑनलाईन टेस्ट, त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सॲपच्या ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर त्याची ही लिंक आहे. अर्थात या लिंकला क्लिक करून उपयोग नाही, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक निळ्या कलरमध्ये आहे, तिथं तुम्ही क्लिक करा, व्हॉट्सॲपच्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हाल. तिथून पुढचे सगळे मेसेजेस तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर याच चॅनलमध्ये MAHATET 2024 एक प्लेलिस्ट तयार झालेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जे काही व्हिडिओज सगळे येतील ते त्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओज असतील. त्या प्लेलिस्टला तुम्ही क्लिक केलं, त्याची लिंक खाली दिलेली असणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सगळे व्हिडिओज, म्हणजे तुम्ही जरी एक 10 दिवसानंतर व्हिडिओ बघायला सुरुवात केली असली या चॅनलचे तरी तुम्हाला मागचे सगळे व्हिडिओज एकाच ठिकाणी सापडतील, अशा प्रकारची सोय आपण केलेली आहे. यानंतर येऊयात आपण बालमानसशास्त्र या विषयाकडं. बालमानसशास्त्र म्हणजे काय, त्याचे स्वरूप आणि व्याप्ती. अभ्यासक्रम प्रचंड जास्त आहेत, त्या वेळेमध्ये आपल्याला हे सगळं पूर्ण करून घ्यायचं आहे. अर्थात तुमचा यापूर्वी D.Ed झाले, त्यामुळं हे सगळे भाग तुम्ही अभ्यासलेले आहेतच, परंतु तरीसुद्धा ते जे नॉलेज आहे ते पुन्हा रिफ्रेश होणं अतिशय गरजेचं आहे. त्यानुसार मानसशास्त्र स्वरूप आणि व्याप्ती, विशेष बालकांच्या गरजा, बालकांची वाढ व विकास, शैक्षणिक मानसशास्त्र, वेगवेगळ्या अध्ययन पद्धती, अध्ययन प्रक्रिया कशी होते, अध्ययन उपपत्ती कोणकोणत्या होत्या, त्याचबरोबर अध्ययनावर परिणाम करणारे घटक जे काही आहेत ते सगळे आपल्याला या ठिकाणी अभ्यासावे लागणार आहेत. अध्ययनासंदर्भात, अध्यापनासंदर्भातले जे जे काही घटक या ठिकाणी येतात ते परिणाम करणारे सगळे घटक आपण पाहणार आहोत. अध्यापनाच्या पद्धती, त्याच्याबद्दलचे काही प्रश्न असतात, प्रश्न प्रकार, यापूर्वी आलेले सगळे प्रश्न तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. बुद्धिमत्ता नेमकी काय, त्याचं स्वरूप, व्याप्ती ही माहिती या ठिकाणी आपल्याला अभ्यासायची आहे. व्यक्तिमत्व कसं तयार होत जातं, समायोजन कसं साधायचं, या सगळ्या गोष्टींमध्ये इथं आपल्याला मानसशास्त्राचा जो काही भाग आहे, शिक्षक कसा असावा, शैक्षणिक मूल्यमापन कसं होतं आणि महत्त्वाचे मानसशास्त्रज्ञ आणि त्या मानसशास्त्रज्ञांनी मानसशास्त्राची केलेली व्याख्या, त्या अनुषंगाने शिक्षणाची केलेली व्याख्या, या संदर्भामध्ये सुद्धा अनेक प्रश्न विचारलेले असतात. ठरलेले प्रश्न आहेत ते आपण घेणार आहोत. त्यानंतर मराठी या विषयासाठी जर आपण बघायचं म्हटलं तर मराठीमध्ये नेहमीप्रमाणे भाषा, लिपी, व्याकरण, वर्णमाला, संधी, उपसर्ग, शब्दांच्या जाती, लिंगभेद, वचन, सामान्य रूप, विभक्ती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, अव्यय, प्रयोग, त्याचबरोबर समास, त्याचे प्रकार, वाक्याचे प्रकार, अलंकार, त्याचे प्रकार, विरामचिन्ह, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अनेक प्रकारची नावं, टोपण नावं साहित्यिकांची, कवींची, ही आपल्याला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. उतारा वाचल्यावर त्यातलं नेमकं उत्तर काय शोधायचं, काय लिहायचं, हेही या ठिकाणचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. म्हणी आणि वाक्यप्रचार, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, हे सगळं तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये आहे. या प्रत्येक भागावर तुमचा अभ्यास होणं गरजेचं आहे. इथून पुढं दिवसाचे 24 तास म्हणूयात आपण, त्यातले काही तास जरी आपले इतर कामांमध्ये गेले तरी बाकीचा ध्यास एकच घ्या की मला या परीक्षेमध्ये 90 प्लसचा स्कोअर करायचाच आहे, तर आणि तरच आपण योग्य दिशेनं जाऊ शकतो. एकदा तुम्ही ठरवलं की मी हे करणारच आहे तर तुम्ही नक्की करू शकता. वेगवेगळ्या चॅनलमधून तुम्हाला माहिती मिळत राहील, ती घेत राहा, पुस्तकातून माहिती घेत राहा. आपलं जे B.Ed झाले, D.Ed झाले, ती पुस्तकं आपल्याकडं घ्या. त्याचबरोबर DSMचा जो कोर्स असतो त्या DSMच्या कोर्सची काही पुस्तकं त्या मुक्त विद्यापीठाची आहेत ती घ्या. म्हणजे अभ्यास करायला कितीही मार्ग असतात, सगळ्या मार्गाने अभ्यास करा. शेवटी आपलं टार्गेट एकच, मिशन 90+, 150 पैकी आपल्याला 90पेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे आहे, TETसाठी पात्र व्हायचे. पुढची जेव्हा शिक्षक भरती होईल त्या शिक्षक भरतीमध्ये मी शासकीय शाळेमध्ये शिक्षक म्हणून जॉईन होईल हे ठरवून घ्या. अर्थात आमचा काय तो विषय नाही आहे, आम्ही काय ती परीक्षा देणार नाही, कारण ऑलरेडी आम्ही त्या क्षेत्रामध्ये सेटल झालेलो आहोत. आता रिटायरमेंटची वेळ काही वर्षांमध्ये येणार आहे, त्यामुळं आमच्यासाठी ती परीक्षा नाहीच आहे, ही परीक्षा तुमच्यासाठी आहे आणि हा सगळा उपयोग तुमच्यासाठी चाललेला आहे. ओके, इंग्रजी विषयासाठी आपण पाहूयात इथून पुढं माहिती. जसं मराठीमध्ये सगळे भाग होते, noun, pronoun, adjective, degree of comparison, verb, त्याचप्रमाणे अर्थात तिकडंसुद्धा काळ होते, टेन्सेस, तिकडेही व्हॉइसेस होते, समास होते, इथंही आहेत क्वेश्चन टॅग कसा लावायचा. थोडक्यात काय तर मराठी आणि इंग्रजी ह्या दोन्ही भाषाच आहेत आणि त्यामुळे त्या भाषांमध्ये जे जे काही कंपल्सरी आवश्यक असतं ते सगळंच इथंसुद्धा असणार आहे. ओके, त्याप्रमाणे इंग्रजी विषयासाठी ही सगळी तयारी आपल्याला करायची आहे. त्यानंतर परिसर अभ्यासमध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, विज्ञान, अर्थात हे विज्ञान 6वी ते 8वीसाठी वेगळ्या लेवलचं असतं आणि परिसर अभ्यासमधलं जे विज्ञान आहे ते थोडंसं कमी अवघड आपण त्याला म्हणूयात, बेसिक जे आहे 5वीपर्यंत त्याच्याबद्दलची माहिती असणार आहे. परिसर अभ्यासमध्ये इतिहास, त्यामध्ये जगाचा इतिहास, भारताचा इतिहास, विशेषतः यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास अभ्यासणं गरजेचं आहे. भूगोल हा जरी जगाचा आणि भारताचा असला तरी यामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या इतिहासावर विशेष भर देणं गरजेचं आहे. यापूर्वीचे प्रश्न जे विचारलेले आहेत त्यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा अभ्यास करू तेव्हा तुमच्या ते लक्षात येईल की महाराष्ट्राच्या भूगोल आणि इतिहासाबद्दल जास्त प्रश्न विचारलेले आहेत. भारतीय राज्यघटनेबद्दल तुरळक अशा प्रकारचे प्रश्न असतातच. विज्ञान म्हणजे सामान्य विज्ञान आहे आणि पर्यावरणशास्त्राबद्दलचे काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर अंकगणिताशिवाय तर कुठलीच परीक्षा पूर्ण होत नाही आणि अंकगणित म्हणलं की हे सगळे ठरलेले काय म्हणूयात प्रकार असतातच. संख्या, स्थानिक किंमत, लसावी मसावी, सरलीकरण, शाब्दिक प्रश्न, वर्ग समीकरणे, त्यांची उत्तरं, वेळ आणि म्हणजे काळ, काम, वेगाची प्रश्न, टाकी भरणे, कॉक असणे, पाईप वगैरे, वेळ, गती आणि अंतर, रेल्वेचे प्रश्न असतात. एखादा पूल क्रॉस करायला किती वेळ लागेल, ते त्या प्रकारचे प्रश्न, वय गुणोत्तर, प्रमाण, नफा तोटा, घड्याळ, कॅलेंडर, फासा. त्यानंतर भूमितीमधले जे बेसिक आहेत सगळे आकार, त्यांचे गुणधर्म, मग ते आयतापासून चौरसापर्यंत, वर्तुळापासून त्रिकोणापर्यंत सगळे. मेन्सुरेशन म्हणजे पृष्ठफळ, क्षेत्रफळ, घनफळ याबद्दलची माहिती त्या ठिकाणी असणार आहे. माहिती विश्लेषण, डाटा इन्व्हेस्टिगेशन, डाटा ॲनालिसिस या प्रकारचाही एक भाग त्याच्यामध्ये गणितामध्ये येऊ शकतो. नफा तोटा ठरलेलाच आहे, घड्याळे, कॅलेंडर हे सगळी मागाचीच माहिती आपल्याकडे मिळाली. याप्रमाणे आपण पुढे जाणार आहोत. विविध प्रश्नसंच, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, त्याचे सूत्र, टक्केवारी, सरासरी, म्हणजे गणितामध्ये फार प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. संगणकशास्त्रामध्ये सुद्धा विचार जर करायचं झालं तर जे काही संगणक आत्तापर्यंत तयार झालेले आहेत, 1946ला जो पहिला संगणक तयार झाला तिथून पुढं पहिली पिढी जी झाली त्यावेळेला ते वॉल वापरले असायचे, ते संगणक उष्णतेने गरम व्हायचे, त्यामुळे ते बंद पडायचे वगैरे. त्यानंतर पिढ्या बदलत गेल्या, ट्रान्झिस्टरचं युग आलं, ICचं युग आलं आणि आता तर अगदी छोट्या चिपेमध्ये सगळीच माहिती बसू शकते. असं हे आजचे जे संगणक आपण वापरतो ते पाचव्या पिढीचे संगणक आहेत. याप्रमाणे संगणकाच्या पिढ्या कशा बदलत गेल्या याच्याबद्दलचेही काही प्रश्न आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. संगणक हा आजच्या युगाचा आत्मा आहे, संगणकाचं युग आहे, त्यामुळे संगणकाचा प्रश्न 100% त्याच्यामध्ये विचारला जाणारच आहे, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. चला पुढे जाऊया. संगणकाच्या नंतर पुढचा जो भाग आहे तो आहे विज्ञान. आणि विज्ञान म्हटलं की मग राशी, मापनं, ध्वनी, प्रकाश, विद्युतधारा, भिंग, चुंबकत्व, कार्य आणि ऊर्जा, शक्ती, बल, गती, गतीचे प्रकार, उष्णता, हे सगळेच्या सगळे म्हणजे तुम्ही हे नंतर लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये. आणि प्रत्येक प्रकाराबद्दल तुम्हाला दहावीच्या अभ्यासक्रमापर्यंतचे विशेषतः जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, पुस्तकं दहावीपर्यंतची क्रमिक पुस्तकं जी आत्ता आहेत ती आपल्याकडे ठेवा. अगदी पहिलीपासून दहावीपर्यंतच्या पुस्तकांचा अभ्याससुद्धा करणं तेवढंच गरजेचं आहे. रसायनशास्त्रामध्ये धातू, द्रव्याची संकल्पना, अणूची रचना आणि त्याच्यामध्ये असलेले इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे स्वरूपन, संयुजा, त्यातून तयार होणारी संयुग वगैरेची माहिती, मूलद्रव्यांचं वर्गीकरण, रासायनिक अभिक्रिया, आम्ल, आम्लारी, क्षार यांचे गुणधर्म, एकमेकाशी होणारी अभिक्रिया, कार्बनी संयुगे हा फार मोठा भाग आहे कार्बन कंपाऊंड्स म्हणून, त्याच्यामध्ये प्रचंड व्हरायटी आहे, कारण कार्बनची संयुजा 4 आहे आणि त्या 4मुळे तो दोन्ही प्रकारची संयुग एवढी काही बनवतो की एक अख्खा पेपर कार्बन कंपाऊंड्स म्हणून म्हणजे मास्टर डिग्रीला चालू असतो. त्याबरोबर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रसायनशास्त्र कुठं कुठं आहे, अगदी खाण्याच्या सोड्यापासून धुण्याच्या निरम्यापर्यंत, इनोपासून ते अगदी आपण वापरलेल्या मिठापर्यंत रसायनशास्त्र घरात आपण वापरतो ते कुठं वापरतो ते. जीवशास्त्र जर विचार केला आपण तर जीवशास्त्रामध्ये प्राणी आलेच, वनस्पती आल्याच, अगदी बेसिक कंटेंट आपण ज्याला म्हणतो सजीवांचं ते आहे पेशी, पेशींपासून सुरुवात होते आणि मग पुढं सगळ्या गोष्टी पूर्ण होत जातात. पचन संस्था, उत्सर्जन संस्था, प्रजनन संस्था, चेतासंस्था, हाडांची एक संस्था आहे ती, वेगवेगळ्या ग्रंथी, त्यांची संप्रेरक, होणारे रोग ते का होतात, त्याची कारणं काय, उत्क्रांती कशी झाली, पोषणद्रव्य कोणती, या सगळ्या गोष्टी बायोलॉजिकल पार्टमध्ये येतात. आणि पुन्हा एकदा हीच क्लिप आलेली आहे. याचा अर्थ सरळ आहे की तुम्हाला इथून पुढं पुढच्या व्हिडिओजमध्ये यापूर्वी आलेले प्रश्न, त्यांचं स्पष्टीकरण, सगळ्या गोष्टी या तिथं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. दररोजची 15 मिनिटाचे किंवा 20 मिनिटाचे व्हिडिओ जर तुम्ही या चॅनलवरचे पाहिले तर म्हणजे मलाही खात्री आहे की आपण जे कंटेंट घेणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून MAHATET 2024साठी ते 100% कॅन्डिडेट्स जे आहेत, जे भावी शिक्षक होणार आहेत, जे आमच्या बरोबरीने येऊन विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत, 100% ते विद्यार्थी. अर्थात मी सुद्धा यापूर्वी वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्नपत्रिका तयार करण्याचं काम केलेलं आहे. गोपनीयतेमुळे मी सगळ्या गोष्टी तर सांगू शकत नाही, परंतु एक लक्षात असू द्या की प्रश्न प्रकार कसे येऊ शकतात, यापूर्वी कसे आलेले आहेत, त्यांचा जो काही माझा अभ्यास आहे त्यानुसार मी तुम्हाला टेस्ट ज्याला आपण म्हणूयात त्यासुद्धा सोडवायला, ऑनलाईन टेस्ट तुम्ही तुमच्या त्या मोबाईलमधूनच त्या सोडवणार आहात, तुम्हाला मिळालेले मार्क किती असतील, हा सगळा भाग यानंतरच्या 2 महिन्यांमध्ये आपल्याला पूर्ण करून घ्यायचा. वेळ कमी आहे हे मला मान्य आहे, परंतु वेळ जरी कमी असला तरी तुमची तयारी असणं गरजेचं आहे. आणि या 15 मिनिटावर तुम्ही न थांबता अजूनही जी काही आपली क्रमिक पुस्तकं आहेत, B.Ed पुस्तकं आहेत, ती सगळी तुम्ही अभ्यासत राहणं आणि इथं आपल्याला कुठल्या प्रकारचा प्रश्न दाखवला जाईल त्या प्रकारचे इतर काही प्रश्न आपण स्वतः तयार करणं, त्याबद्दलचा अभ्यासक्रम वाचणं हेही तेवढंच गरजेचं आहे. अर्थात मिशन 90 प्लससाठी हे सगळं होणं गरजेचं आहे आणि तुम्ही नक्की ते कराल. या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कनेक्टेड राहाल, आपल्या इतर मित्रांनाही या प्लेलिस्टबद्दल, या चॅनलबद्दल सांगाल अशी अपेक्षा आहेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये थेट प्रश्नांसहित आणि त्यांच्या उत्तरांसहित. धन्यवाद.